आता भारतामध्ये लोकसभा निवडणुका चालू आहेत आणि आता आमची मतदारांची जबाबदारी आहे की खासदार निवडून देणे. आता खासदार म्हणजे कसा निवडून द्यायचा की ज्याने आपल्या गावाला आला, हात जोडला, लक्ष द्या ताई माय अक्का, कोण म्हणे माझी कोरी पाटी आहे, कोण म्हणे मी काहीच भ्रष्टाचार केलेला नाही आहे, कोण म्हणे मोदींसाठी मतदान करा, कोण म्हणे देशासाठी मतदान करा, कोण म्हणे राष्ट्रासाठी मतदान करा. या सगळ्या बोगस गोष्टी आहेत, भ्रामक गोष्टी आहेत. जसे एखादा पंडित मिश्रा यावा आणि त्यांनी तुम्हाला घर बसल्या स्वर्ग दाखवावा आणि गॅरंटी घ्यावी की मी तुम्हाला स्वर्गात पोचून दिला, असंही मोदी गॅरंटी घेतात काही काही गोष्टींची, पण ती काही पुरी करत नाही. आता खासदाराला मत देणं म्हणजे काय, खासदार निवडून देणं म्हणजे काय, हे लक्षात घ्या तुम्ही. खासदार जो असतो ना, आपल्या भारतीय लोकसभेचा एक सदस्य असतो आणि ज्या ज्या वेळेला त्या लोकसभेमध्ये काही कायदे बनतात किंवा रद्द होतात किंवा त्यात काही बदल होतात, त्या त्या वेळेला या खासदाराचं मत घेतलं जात असतं, तिथं चर्चा होते. तर आपण शेतकरी बांधवांनी विचार केला पाहिजे की माझी बाजू मांडणारा खासदार कोण, त्याला शेतीचा अभ्यास आहे का, तो नरेंद्र मोदी किंवा राहुल गांधीच्या समोर डोळ्याला डोळा भिडून चर्चा करू शकतो का, विरोध करू शकतो का, मतं खोडून काढू शकतो का, असा खासदार आपण निवडून दिला पाहिजे. पण आता माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये पाहिले असता लोकांनी असं विचार केला पाहिजे की कोणती ताई तिथं हिमतीने बोलणार आहे, कोणती मावशी तिथं हिमतीने बोलणार आहे, कोणता काका बोलणार आहे, कोणता डिकरा बोलणार आहे, हे अभ्यासलं पाहिजे. नाही तर तुम्ही म्हणाल की आम्ही याला मतदान केलं आणि साला तो नालायक निघाला. ही अवस्था आता पुन्हा पुन्हा यायला नको. म्हणून आत्ताच शेतकरी बांधवांनी, विद्यार्थ्यांनी, कामगारांनी, नोकरांनी आपल्या हिताचा विचार करणारा आणि संसदेमध्ये आपली बाजू मांडणारा माणूस निवडून दिला पाहिजे. कारण ही निवडणूक म्हणजे काय, लोकसभेचा सदस्य. लोक म्हणजे कोण? तुम्ही, तुम्ही, तुम्ही लोक आहात, तुम्ही लोक आहात आणि तुमच्यामुळे ती सभा झालेली आहे, लोकसभा. आणि म्हणून तिथं तुमचा खासदार हवा आहे सरकारला, गव्हर्नमेंट बनवताना, कायदे बनवताना, कायदे रद्द करताना. म्हणून नागरिक बांधवांनो, कोण या बाबतीत सक्षम आहे की जो मंत्र्याच्या विरोधात धाडसाने बोलू शकतो, हिमतीने बोलू शकतो, बुद्धीने बोलू शकतो, याचा विचार केला पाहिजे. जर तुम्ही म्हणाल नुसतं पार्टीकडे पाहून मतदान केलं, नुसतं मोदीकडे पाहून मतदान केलं, नुसतं राहुल गांधीकडे मतदान केलं, हे ठीक नाही आहे, हे ठीक नाही आहे.
ॲक्च्युली तुमच्या हिताकडे पाहून मतदान झालं पाहिजे. आणि म्हणून भारतामध्ये सगळ्या जिल्ह्याचे लोकसभा मतदारसंघ बनवले गेलेले आहेत आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्हाला संधी दिलेली आहे की तुमच्याकडे 10, 15, 20 लोक उभे असतील, पैकी एक चांगला माणूस, अभ्यासू माणूस निवडून दिला पाहिजे. याचा फायदा जर समजा शेतकऱ्यांनी घेतला नाही तर तुम्हाला पुन्हा 5 वर्ष आणखी निव्वळ रडावं लागेल, निव्वळ रडावं लागेल. पण संधी तुमच्या हातात असताना जर तुम्ही गमावली तर 5 वर्ष तुम्ही हात चोळत राहाल. मी असं का म्हणतो? आम्ही आमचं महाराष्ट्र जागृत जनमंच जळगाव जिल्ह्यात किंवा आणखी शेजारपाजार जिल्ह्यामध्ये जेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न उचलतो त्यावेळेला हे नालायक खासदार येत नाहीत. मतदान मागायला येतात ना? का मागतात मग मतदान? का मागतात मतदान? आता आम्ही पारोळा तालुक्यामध्ये अनेक वेळा या गोष्टीचा अभ्यास केला. कर्जमाफी प्रकरण असो, पीक विमा प्रकरण असो, बोंडअळीचे नुकसान भरपाई असो, काही गरिबांना घरकुलची असो, शौचालयाची असो, त्याचप्रमाणे आता भूमी अभिलेख खात्यामध्ये जामनेर तालुक्यात माळवी प्रकरणे अशी प्रकरणे असो, शहापूरला काही गायरान गावठाण जमीन विकून टाकली सरपंच अशी प्रकरणे असो, अशा वेळेला एकही खासदार तुमच्याकडे आला नाही. मी प्रत्यक्ष ते खासदारांकडे अपील केलेलं आहे तरीसुद्धा मग हे काय कामाचे? आणि आता हात जोडत फिरतात, आमच्याकडे लक्ष ठेवा, आमच्याकडे लक्ष ठेवा. काय लक्ष ठेवू? म्हणजे तुमचा चेहरा चांगला म्हणून लक्ष ठेवू का? तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून लक्ष ठेवायचं का? तुम्ही गोड बोलता म्हणून लक्ष ठेवा का? तुम्ही कामचुकार आहेत म्हणून लक्ष ठेवा का? तुम्ही एहसान फरामोश आहे म्हणून लक्ष ठेवा का? नाही. आम्ही लक्ष अशाच माणसाकडे द्यावं की जो माणूस माझ्या हिताचा विचार करेल. आणि म्हणून म्हणतो मी, जळगाव लोकसभा मतदारसंघ असो की रावेर लोकसभा मतदारसंघ असो, जो कोणी माझ्या मदतीला धावून येईल अशाच माणसाला मतदान केलं पाहिजे. काही काही मधले चाटू चमचे जे असतात ना, बदमाश माणसं, नेत्यांकडनं उधार पैसे घेऊन दारू पिणारे, ते सांगतात का मग खासदार का या कामाचे असतं का? मग काय करायचं त्या खासदाराचं? काय लाडू बांधायचे? काय करायचं त्या खासदाराचं? नाही. जर आमच्याकडे खासदार उमेदवार हात जोडून मत मागत असेल तर त्यांचा आमचा संबंध आहे, त्याचा आमचा संबंध आहे, त्याने आमच्या प्रशासकीय कामामध्ये आम्हाला मदत केली पाहिजे. पण जर असं मदत केली नसेल तर तो खासदार नालायक आहे. अशा नालायक लोकांना निवडून देऊ नका.
तो आमदार नालायक आहे. अशा नालायक आमदारांना निवडून देऊ नका, जे आमच्या अडीअडचणीला कामाला येत नाही, आमच्याकडे लक्ष देत नाही आणि इतर ठिकाणी नाच गाणे, दारू, तरफडा, फीत कापणे, कुदळ मारणे वगैरे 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 अशी फालतू कामं हे करतात. अशा लोकांना तुम्ही निवडून देऊ नका. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, हीच संधी आहे, चर्चा करा, नेत्यांच्या भाषणावर जाऊ नका. मी तुम्हाला काश्मीर भारतात विलीन करून दाखवतो, मी पाकिस्तान तुम्हाला भारतात विलीन करून दाखवतो, अफगाणिस्तान बी भारताचा एक भाग होता, श्रीलंका बी भारताचा एक भाग होता. या स्वप्नांमध्ये रमू नका. खरी स्वप्न ही आहेत तुमची शेती, तुमचं उत्पन्न, त्यातून मिळणारा तुम्हाला विक्रीतून पैसा आणि पुढे चालणारा चरितार्थ, तुमच्या मुलांचं शिक्षण, आरोग्य, या गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून म्हणतो, शेतकरी बांधवांनो, गाफील राहू नका, फक्त आश्वासनांना बळी पडू नका. त्याचं कारण असं आहे, खासदार किंवा आमदार किंवा कोणी असेल तो स्थानिक सदस्य असतो, माझ्या गावाशिवाचा, माझ्या तालुक्याचा, माझ्या जिल्ह्याचा. तर तुम्हाला त्याच्या मागील 5, 6, 10 वर्षाचा कामाचा अनुभव असला पाहिजे. याची चर्चा तुम्ही गावातल्या पारावर, चव्हाट्यावर, ओट्यावर, मंदिरावर, ग्रामपंचायतमध्ये, सोसायटीमध्ये, शाळेमध्ये केली पाहिजे. जर तुम्ही करत नसाल तर तुमचं मत हे चुकीच्या माणसाला जाऊ शकतं. आणि म्हणून आजच शेतकरी बांधवांना विचार केला पाहिजे, खासदार माझ्यासाठी, माझ्यासाठी निवडून दिला पाहिजे, माझ्यासाठी निवडून दिला पाहिजे, तुमच्या हितासाठी निवडून दिला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.